अध्याय नववा ब्रह्मराक्षस ब्राह्मणाने शबर दापत्यांचा उद्धार श्री गणेशाय नमः जेथे शिवनामाचा निरंतर घोष असतो तेथे जन्म मरण व संसार भय या गोष्टीत नसतात ज्यांना शिवनामाचा छंद लागलेला आहे त्या भक्तांनी कळी काळालाच जिंकले असते जे शिवनाम घेतातच धन्य मानतात त्यांची सर्व पापे जळून जातात त्यांना पुनर्जन्म नाही ते शिवस्वरूप होऊन राहतात विषयाचे चिंतन करणे हा चिंताच स्वभावच आहे पण तेच अहनिर्ष शिवनाम घेण्यात रममान होऊ लागेले तर जीवाला बंधन कसले पडणार लोक धनप्राप्तीच्या हेतूने श्रीमंताची स्तुती करतात पण तेच लोक शिवनाम घेण्यास प्रवृत्त झाले तर त्यांच्या जन्ममरण कसे प्राप्त होणार राजाने द्रव्य द्यावे म्हणून लोक किती प्रयत्न करतात पण त्याच लोकांनी आपले मन शिवचरणी जोडले तर त्यांना संकटे आणि विघ्ने कशी त्रास देणार अर्थात जे मनपूर्वक शिवभक्ती करतात त्यांचे जीवन सुखी होऊन त्यांचे कल्याण होते जे शिवध्यानात मग्न असतात ते सदक्त खरोखरच धन्य होत त्या विषयाची एक कथा सुतांनी नैमश्य श्रोत्यांना सांगितली वामदेव वामदेव आणि ब्रह्मराक्षस सूत म्हणाले नावाचा एक महाज्ञानी ऋषी होता तो अहोरात्र शिवध्यानात मग्न असे तो आरण्यात वास करायचा एकांतवासी मायापाशरहित शांतदात भेदभाव नसलेला असा तो ऋषी निराहार राहायचा सर्वांगाला भस्म लावून एकटाच हिंडायचा काय करावे कुठे जावे काय घ्यावे काय टाळावे असा कोणताही लौकिक को विचार त्याच्या मनाला कधीच शिवत नसे तो सर्वत्र शिवस्वरूपच पाहायचा खेद नाही भेद नाही राग नाही लोभ नाही शोक नाही मनापानाला मानपान नाही घरदार नाही दारापुत्र नाही कसलाही संग्रहण आहे असा तो परम विरक्त ऋषी अत्यंत क्षमाशील दयाळू व कृपाळू होता त्याला कोणतेही पाप नव्हते इंद्रयांवर संपूर्ण नियंत्रण प्राप्त केलेला तो महान ऋषी नेहमी मौन व्रत धारण करून असायचा अर्थात ज्ञानचर्चा व शिवस्मरण याशिवाय अन्य व्यर्थ संभाषण तो कधीच करत नसे जडजीवांना तारण्यासाठी स्वतः शिवच वामदेवाच्या रूपाने जणू या सृष्टी स्वच्छतेने संचार करत होता कार्यकरण भाव विनिषेध व प्रकृती निवृत्ती या सर्वांच्या पलीकडे गेलेल्या देहातील असा तो ऋषी नित्य आत्मस्वरूपी तल्लीन असे महा पंच महाभूतांचा विलय करून पिंड ब्राह्मण जाळून भेदरहित होऊन विश्वरूप होऊन विरचर विश्वमाजी या उत्प्रमाने तो सर्वत्र नेहरू तूक हिंडायचा अशा प्रकारे शिवस्वरूप प्राप्त झालेला वामनदेव ऋषी एके दिवशी निर्जल आरण्यातून भटकत होता तेव्हा एक महाभयंकर महाराक्षस त्याच्या दिशेने धावत आला त्याने कपा त्याच्या कपाळी शेंदूराने माखलेले होते त्याच्या भयानक मुखातून भलीमोठी जीभ बाहेर लोंबत होती त्याचे डोळे निखाऱ्यासारखे होते तो तहा धुकेने व्याकुळ झाला होता तो महाहिंसक अतिशय व सर्व काही खाणारा होता वामनदेवाला पाहून तो त्याच्या अंगावर धावून गेला आणि त्याला जोराने आवळले तर काय आश्चर्य परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे तात्काळ सुवर्ण व्हावे त्याप्रमाणे वामनदेवाच्या अंगस्पर्शाने त्याची मती पालटली वामदेवाच्या अंगाचे भस्म त्याच्या अंगाला लागतात हिंसक वृत्तीचा लेप होऊन तो सात्विक वृत्तीचा झाला पण आपल्या अंगाला झगटल्यामुळे ज़, एका ब्राह्मण राक्षसाचा उद्धार झाला आहे याचे त्या वामदेवाला भान होते तो नेहमीप्रमाणे समाधीतच होता सुखदुःख शांती उष्ण निंदास्तुती भोग, रोग विषय विधिनिषेध या सर्व द्वेत भावांच्या पलीकडे गेलेल्या अखंड ब्रह्मानंद सौख्य भोगणाऱ्या या महायोगाला आपण कोठे हिंडत आहोत याचेही स्मरण नसे तेथे ब्रह्मराक्षस धावून आला आपल्या अंगस्पर्शाने त्याचा उद्धार झाला या गोष्टी त्याला कशा आठवणार या सर्वश्रेष्ठ अवस्थेचे वर्णन कोणच करू शकत नाही असो वामदेवाच्या स्पर्शाने त्या ब्रह्मराक्षसाची पूर्वकृत सर्व पापे जळून गेली मानस सरोवरात स्नान केल्याने कावळ्याचा हंस व्हावा अमृत प्राशन केल्याने नराला देवपण प्राप्त व्हावे सूर्य उगवतात सर्वत्र लख प्रकाश पडावा त्याप्रमाणे त्या तपस्व्याच्या त्या, स्पर्शाने त्या राक्षसाला दिव्य स्वरूप प्राप्त झाले त्याला त्याचे अनेक पूर्व जन्म आठवले वामदेवाला वंदन करून तो म्हणाला गुरुवर्य तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे आता तुमच्यापुढे पुढे माझे मा मनोगत प्रकट केल्यावर मी खरोखरच मुक्त होईल असा विश्वास टाकतो मला तुमच्या कृपाप्रसादाने पूर्वीचे अनेक जन्म आठवत आहेत तथापि मागील पंचवीस जन्मात माझ्याकडून जन्मा जी भयंकर पापे घडली ती अनुक्रमे सांगतो स्वामी मी पूर्वी दुर्जय नावाचा राजा होतो सत्ता संपत्ती आणि तारुण्याच्या उ उन्मादाने मी दुराचार करू लागलो मी ब्राह्मणांवर आणि अनवि अत्याचार केले वेदशास्त्रे आणि पुराणे यांमध्ये जीवाच्या उत्क्रांतीसाठी काय सांगितले आहे याचाही कधी विचार केला नाही मी कधीही धर्माचे व नियमांचे पालन केले नाही मी ब्रह्महत्यासारख्या घोरपापे केली केला मी अनेक जाती धर्मांच्या व वर्णांच्या असंख्य स्त्रिया भोगल्या भ्रष्ट केलेल्या स्त्रियांना बंदिशाली डुबून मी त्यांच्याकडे डुंकूनही पाहत नसे त्या रडायच्या आक्रोश करायच्या शिव्या श्राप द्यायच्या पण मला त्यांचे काहीही वाटायचे नाही कामवासनेच्या बाबतीत मी कधीच तृप्त नव्हतो हो मी नित्य मद्यपान करायचो अभक्ष भक्षण करायचो माझ्या छळाला आणि चाराला चारा कंटाळून ब्राह्मणांनी अन्नत्र पालन केले प्रजाजनांनीही निघून गेले शेवटी मला क्षयरोग झाला माझ्या मृत्यूनंतर यमदूताने मला यमलोकी नेले माझ्या दुरा यमदूतांनी मला यमलोकी नेले दुराचाराची शिक्षा म्हणून मला भयंकर नरक यातना दिल्या मला तापलेल्या वाळूवरून चालविले तप्त लोहा बांधले काटेरी रानातून फिरवले उकळत्या तेलाच्या कडाईत बुडवले तोंडात मलमूत्र टाकले मला उताने घालून अति तिखट व अति खारट रस पाजले तेथे तीक्ष्ण ते चोचीच्या गिधाडांनी माझे डोळे फोडले मग यमदूतांनी मला कुंभी पाकात घालून शिजवले तापलेल्या लोखंडी सळ्या कानात घातल्या कित्येक दिवस रक्ताच्या व रेताच्या कुंडात बुडवून ठेवले स सडासांनी माझे मांस तोडले झालेल्या जखमांवरती मिठाचे पाणी शिंपडले तीक्ष्ण शस्त्रांनी माझी कान फोडले हातपाय तोडले कोट फोडले अंगावरची त्वचा ओढून काढली तापलेली शस्त्रे डोक्यात खोचली लिंग कापले बुधद्वारात तप्त सळई घातली दगडांनी वृषण खेचले सर्वांगावर असंख्य सुव्या रोवल्या पाठीकडून वाकून माझी मान पायांना बांधून ठेवली हातपायात दगडी वेड्या घातल्या गुरुदेव यंदूत प्रत्येक दुष्कृत्याची मला इतकी भयंकर शिक्षा देत होते की ज्याची मी कधी कल्पनाही केली नव्हती माझ्या यातना देहाला असाह्य पीडा होत असे पण यातना संपत नव्हत्या मरणही येत नव्हते आज त्यांचे नुसते स्मरण झाले तरी अंगावर सरसरून शहारे येतात एवढे दुःख असूनही माझ्या दुष्कृत्याचे परिमार्जन झाले नाही म्हणून यमदूतांनी मला प्रदीर्घ काळ अधतम नरकात घातले तेथे माझे मान आवळून दात पाडले माझेच मलमूत्र मला जबरीने खायला लावले मला कुत्र्याच्या तोंडी देण्यात आले त्यांनी माझे लचके तोडले मास उकरले शिरा आणि हाडे ओढून काढली तापलेल्या सळईने माझ्या सर्वांगावर डाग देण्यात आले उखळीत घालून तप्त लोखंडी मुसळाने मला चेचले नाकातून तीक्ष्ण औषधी रस आत ओतले विचवांनी भरलेल्या विहिरीत ढकलले भयंकर विषारी नाग डसविले पेटत्या मशालीत भाजले पायात जड दगडे बांधून अंतारी टाकलेल्या उंच पर्वतांवरून निर्दयतेने खाली ढकलून दिले माझी आतडी काढून मलाच खावयास घातली उंचावर उलटे टांगून क्रोधाने जोरात आपटले लोखंडाच्या टोकदार कटड्यावर उभे केले विंचवांच्या अंथरणावर झोपवले मोठाले दगड घालून मस्तक छत्र विचित्र करून टाकले लोखंडाचे चणे गरम करून तोंडात कोंबले ओठ धरून फाडले तापलेल्या शिंगा नाकात खुपसल्या उलटे टांगून मानेला जड पाषाण बांधले भूकेलेल्या वाघांच्या व आसवलांच्या तोंडात दिले हत्तीच्या पायाखाली चिरडले उकळते पाणी पाजले करवतीने शरीराचे आठ भाग कापून वेगळे केले भूताकडून भेडसावले सगळे साधे पिरगाळून मोडले जमिनीत अर्ध पुरून बाध मारले सुळावर पालथे झोपवून प्रहर केले अंगावर दगड बांधून अतिशय कोलविरीत ढकलले काचा आणि शिशे यांच्या उकळत्या रस पाजला अशा प्रकारे मी तीन हजार वर्ष भयंकर नरक यातना सोसल्या यमदूतांनी माझे हाल हाल केले एवढे दारून दुःख भोगूनही माझे प्राण गेले नाहीत मग यमदूतांनी मला व्याघ्र योनीत जन्माला घातले वाघाच्या जन्मानंतर मी क्रमाने अजगर लांडगा डुक्कर सरडा कुत्रा कोल्हा गवा, माकड गाढव मुंगूस कावळा बगळा रानकोंबडा गिधाड रानमांजर बेडू कासव मासा उंदीर घुबड रानटी हत्ती उंट असे पशुपक्ष्यांच्या जन्म घेतले जन्मात निषाद झालो आणि आता हा ब्रह्मराक्षसाचा जन्म मिळाला आहे स्वामी आज तुमच्या दर्शनाने व स्पर्शाने मी पावन झालो आहे मला माझे सहस्त्र जन्म आठवत आहेत केवढी ही कृपा गंगास्नानाने पापरूपी मल नष्ट होतो दत्तत्रयांच्या प्रसादाने भगवंतात नाही सह होतो कल्पतरुणच्या मार्गदर्शनाने दान्य सह मूळ जाते पण संतांच्या सहवासाने पाप ताप आणि दान्य निघून तिन्ही जातात हे सत्य होई संतांचे महात्मे किती थोर आहे याची आज प्रत्यक्ष अनुभूती आली भस्म महात्म्य ब्रह्माचा उद्धार ते ऐकून योगींच्या इंद्रज असा तो वामनदेव अतिशय प्रसन्न झाला त्याने त्या भस्माने अद्भुत करणारी एक कथा सांगितली तो म्हणाला एक ब्राह्मण आणि व्याभिचारी एक शुद्र स्त्रीशी संबंध होते ही गोष्ट तिच्या नवऱ्याला कळाली तेव्हा तो भयंकर संतापला त्याने ब्राह्मणाचा वध केला त्याचे प्रेत गावाबाहेर टाकून दिले त्याच्या निशिष्ट आचरणामुळे त्याच्या प्रेतावर अग्निसंस्कार करण्यास कोणीही पुढे आले नाही यमदूतांनी त्याच्या सूक्ष्म देहाला मारीत मारीत यमलोकी नेले तो महाशिवरात्रीचा दिवस होता शंकराच्या दर्शनासाठी लोकांनी शिवालयात गर्दी केली होती त्याच्या प्रांगणात चिंताभस्म विखुरले होते एक पुत्र तेथे येऊन बसला त्यामुळे त्याच्या अंगाला भस्म लागले होते कुत्र्याने गाभाऱ्यातील शिवलिंग पाहिले थोड्या वेळाने तो उठला आणि ब्राह्मणाच्या प्रेतापाशी गेला त्यावेळी त्याच्या अंगाची भस्म भस्म त्या त्या, त्या प्रेतास प्रभावाने ब्राह्मणाची सर्व पापे जळून गेली तेव्हा यमदूतांनी त्याला नरकातून बाहेर काढले तोच शिवदूत विमान घेऊन आले त्याने त्याला सन्मानाने शिवलोकी नेले भस्म हे शिवाचे अत्यंत पवित्र असे भूषण आहे त्याचे महात्म्य वर्णनच करता येत नाही ते ऐकून ब्रह्मराक्षस म्हणाला स्वामी आपल्या मुखातून भस्माचा महिमा ऐकून माझी जिज्ञासा जागृत झाली आहे तरी कृपा करून उत्तम भस्म कोणते शिवभक्तांनी ते कसे धारण करावे त्याविषयी काही सांगा वामदेव म्हणतात मंदार पर्वत अतिशय उंच आणि अकरा हजार योजने विस्तीर्ण आहे त्याचा परिसर खूपच रमणीय सर्व देवांसह शंकराचे ते आगमन झाले ब्रह्मा इंद्र यक्ष गंधर्व किन्नर देव उपदेव मरुद्रन पितृगण अकरा रुद्र बारा आदित्य अष्टवसु अष्टभैरव अष्टदिपल अठ्ठाएशी हजार ऋषी साठ हजार वालखिल्या ऋषी नारद पाताळनाग पृथ्वी लोकातील पुण्यवान राजे चारान पिशाचे ग्राह्यक तसेच गजानन शडानन वीरभद्र महानंदी आणि साठ कोटी शिवगण ही सर्व मंडळी शंकराच्या भोवत्यांनी बसली होती तेवढ्यात संत कुमारांचे येणे झाले शंकराला साष्टांग वंदन करून ते म्हणाले हे शिव महाप्रभू आपण देवादी देव आहात सदैव कल्याण करणारे आणि गौरव वाढवणारे आहात भस्म हे आपले अत्यंत आवडते भूषण आहे तरी कृपा करून आम्हाला भस्म धारण कसे करावे ते नीट समजून सांगा भस्म धारण विधी यावर शंकर म्हणाले वाळलेल्या गोमय जाळून मिळालेले भस्म हेच उत्तम होय त्यात मातीचे कण लहान खडे असतात कामा ने भस्माला ते भस्म उच्चार करून अभिमंत्रित करावे ते अभिमंत्रित भस्म प्रथम अंगठ्याने आपल्या कपाळावर लावून वर असे उभे लावावे नंतर मस्तकाभोवती लावावे तर जन व करंगळी वळवून मधले बोट व अनामिका यांनी ते लावावे याच दोन बोटांनी कपाळावर भस्माच्या दोन रेषा ओढाव्यात मग तर्जनी वळवून अन्य तीन बोटांनी शरीराच्या सर्व मुख मर्मस्थाने भस्म लावावे तीन बोटांनी भस्माच्या तीन रेघा काढाव्यात यालाच त्रिपुन पुंड म्हणतात अशा प्रकारे भस्म धारण केल्याने स्त्रियांशी गमन मदिरापान अभक्षण भक्षण गोहत्या ब्रह्महत्या अशी महापातके नष्ट होतात वामनदेवाने ब्रह्मराक्षसाला भस्म महिमा सांगितला तो ऐकताच तो दिव्य रूप झाला तेवढ्यात त्याला नेण्यासाठी एक देदिप्यमान विमान आले त्यात बसून तो शिवलोकी गेला तेथे शिवस्वरूप होऊन राहिला यमदेव वामनदेव पुन्हा स्वच्छंदेने संचार करू लागला असा आहे सत्संगाचा महिमा वामनदेवाच्या अल्पसंगतीने ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला मंत्र तीर्थ ब्राह्मण देव गुरु यज्ञ ज्योतिष व औषध यांच्याविषयी नेहमी श्रद्धा हवी कारण ज्यांची जशी श्रद्धा तशी त्यांना अनुभूती येत असते शबर दापत्यांचा उद्धार सुत पुढे म्हणाले श्वतेजन हो जो मनुष्य श्रद्धेने नित्य भस्म धारण करतो त्याला भक्तवर शंकराची कृपा दृष्टी असते जो मनुष्य शंकराला भस्म वाहतो त्याच्यावर तो कैलासनाथ नेहमी प्रसन्न असतो या विषयाची एक कथा मी तुम्हाला सांगतो आहे पंचाल देशाचा राजा सिंह हा अर्जुनासारखा पराक्रमी होता एकदा तो आपल्या सैन्य दलासह आरण्या शिकारीसाठी गेला होता काही भिल्लही त्याच्याबरोबर होती राजा बरोबर सर्वत्र हिंडत असताना त्यातील त्या एक भिल्लाला एक पडके शिवालय दिसले तो आत शिरला गाभाऱ्यामध्ये एक शिवालिंग जमिनीतून वर येऊन आडवे पडले होते त्याने ते शिवलिंग राजाला दाखवले तो म्हणाला हे शिवलिंग अतिशय चांगले आहे तुला मोठ्या भाग्याने मिळालेले आहे पण याची भावभक्तीने पूजा केली तरच काही उपयोग त्यात देखावा नको लोकांचे काय ते मोठेपणा मिरवण्यासाठी मूर्ती स्वच्छ करून ठेवतात पूजेचा डामडौल करतात त्यांनी देवाचा बाजारच मांडलेला असतो धूर्ती लोक ब्राह्मणाचे रूप घेऊन यात्रेत हिंडतात व घोळ्या भाबड्यांना भाविकांना लुबाडतात वाटमाऱ्यां वाटमाऱ्या करणारे साधूच्या रूपाने लोकांना लढतात त्यांच्या बाह्यरूपाला जसा अर्थ नाही त्याप्रमाणे अंतःकरणात भक्तिभाव नसताना देवपूजेचे स्तोम माजविणे व्यर्थ असते भिल्ल म्हणाला महाराज मी ही शिवलिंग घरी नेतो मी त्याचे नेहमी पूजा करील मी ती पूजा कशी करावी ते तुम्ही समजावून सांगा राजाने त्याला पूजेचा अगदी साधा विधी सांगितला व म्हणाला हे शबरा पूजेचे अनेक प्रकार आहेत पण मी तुला सहज जमेल असा सोपा सांगितला आहे मात्र एक गोष्ट ठेव लक्षात पवित्र मान मानतात ते शंकराला अतिशय प्रिय आहे रोज नवे चित्ता चित्ताभस्म मिळाले तर उत्तम जे निष्ठावान शिवभक्त आहेत ते शंकराला आधी चिताभस्म वाहून मगच नैवेद्य दाखवितात ही गोष्ट त्या भिल्लाला माहीत असावी एवढाच राजाचा हेतू होता या भिल्लाला रोज भिल्ला चिताभस्म मिळाले नाही तर त्याची पंचायत होई म्हणून राजाने त्याला आधीच साधा पूजाविधी सांगितला होता पण भिल्लाचा राजाच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास होता देवयोगाने शिवलिंग सापडले आहे तर चिताभस्म अर्पण करून त्याची नित्य पूजा करायची असे त्याने ठरवून टाकले होते मृगया झाल्यावर राजा नगरात परतला प्रयत्नपूर्वक आपल्या घरी आणले आपल्या पत्नीला आरण्यातील वृत्तांत सांगितले तिला आनंद झाला एका सुमुहूर्तावर शबराने त्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केली ते, के ते दोघे पती पत्नी शंकराची नित्य पूजा अर्चा करू लागली तो भिल्ल शवर नगरातील स्मशानातून रोज नवे चिता भस्म घेऊन यायचा ते शंकराला व्हायचा आरती झाल्यावर त्याची पत्नी घरातून नैवेद्य घेऊन येई नैवेद्य अर्पण केल्यावर ते दोघे हात जोडून शिवस्थान करत असत अशा प्रकारे कित्येक दिवस शबर दापत शिव ते शबर दापत्य शिवपूजन करत होते एकदा शंकराने त्यांची निष्ठा पाहायचे ठरवले त्या दिवशी शबराने सर्वत्र हिंडून खूप शोध घेतला पण त्याला चिताभस्म मिळालेच नाही तो निराशेने घरी परतला त्याची पत्नी म्हणाली ना चिताभस्म मिळाले नाही आता शंकराचे पूजन कसे करायचे नैवेद्यही दाखविता येत नाही आजपर्यंत शंकराच्या सेवेत अशी अडचण कधीच आली नव्हती तो शंभू आपली परीक्षा पाहतोय शिव शु। शिवसेवेचा वसा कठीण असतो हेच खरं पण हदबल होऊ नको नको कसे चालेल शिवपूजांचा खंड पडून चालणार नाही तुम्हाला भस्म हवे आहे ना मग स्वयंपाकघरात जाऊन मीच स्वतःला दहन करून घेते तेच भस्म शंकराला वाहून तुम्ही पूजन करा शंभ शबरी शुभ भूत होऊन पाकगृहात गेली शंकराचे स्मरण करून तिने स्वतःच्या वस्त्रांना अग्नी लावून त्या धडधडत्या अग्नी तिचा देह हो जळून भस्म झाला शबर पाहताच राहिला धन्य दुने धन्य ती शबरी धन्य तिची शिवभक्ती आपल्या आराध्य देवताच्या पूजन सेवेत थंड पडू नये म्हणून तिने आत्मसमर्पण केले तीच भस्म घेऊन शबर पूजा स्थानी आला असता मांडूळ अत्यंत आदराने शिवलिंगाची पूजा करू लागला ला चिता भस्म वाहिले आणि तो नैवेद्याची वाट पाहू लागला शबराच्या एक नियम होता तो शिवपूजेतून कधीही तू उठत नसे त्यावेळी त्याची पत्नी नैवेद्य घेऊन येत असे त्या दिवशी तो शबर शिवपूजेत इतका निमग्न झाला होता की आता आपली पत्नी आता ह्याच नाही याचेही त्याला स्मरण नव्हते शंकराचे एक वैशिष्ट्य म्हणजे तो सर्व अपराध क्षमा करतो पण नैवेद्याला उशीर झालेला त्याला अजिबात चालत नाही तर तसे झाल्यास तो रागावतो शबराने हे ऐकले होते म्हणून नेहमीच्या सवयीने पत्नीला हाक मारून तो म्हणाला अगो उशीर नको करूस नैवेद्य घेऊ नये बरं तर काय आश्चर्य त्याच्या हाके तरशी ती पत्नी नैवेद्य घेऊन मागे उभी राहिली शबराने तिच्याकडे पाहिले तो काय स्वर्गातील अक्षरेप्रमाणे ती दिव्य रूप झालेली दिसली तिने तिने चतुर्विधी पतीच्या हातात दिले शबराने शंकराला नैवेद्य अर्पण केला पूजा संपन्न झाल्यावर त्या दोघांनी हात जोडून शंकराला वंदन केले त्याचे मनोभावे सवन केले म्हणाले हे शंभू महादेवा तुझा जगे कार तू अनंत ब्रह्मांडाचा नायक आहेस तू मायारूपी चक्राचा चालक आहेस तू भक्तांचे रक्षण करून दुजनांचे दमन करतोस तू मदनाचा अंत करणारा आहेस तू संसार भय नाहीसे करतोस तुझी आमच्यावर कृपादृष्टी राहो शबराचे स्वरूप पालटले होते तसे शबरीचेही रूप पालटले तो शिवभक्त शबर शंकरासारखा दिसू लागला गौरव नमलेलं त्याच्या अंगावर भूस्म रुद्राक्ष शिवभूजनेही होता तो आश्चर्याने विचार करू लागला आपल्या पत्नीने कर जरून तर जळून घेतले होते कलेवरचे भस्म आपण शंकराला वाहिले मग ती पुन्हा जिवंत कशी झाली आहे तर सर्वात मोठे नवल आहा हा, हा बा शंभू महादेवा हा सर्व तुझाच कृपेचा प्रसाद आहे तुझ्या भक्तांचा प्रभावच विलक्षण तू आम्हाला धन्य केलेस तेवढ्यात एक दिव्य विमान आले ते सुगंधी पुष्पांनी शृंगारलेले होते त्यात बसलेले शिवगण मंगलवाद्य वाजवत होते त्यांनी शबराला व त्याच्या पत्नीला सन्मानाने विमानात बसवले आणि शिवलोकी नेले हे वृत्त सिंह केतूला कळाले तेव्हा त्यालाही आश्चर्य वाटले तो म्हणाला मी त्या शबराला चित्ताभस्माने शिवपूजन कर असे विनोदाने सांगितले होते पण त्यावर विश्वास ठेवून शिवभक्ती केल्याने त्याला केवढे श्रेष्ठ फळ मिळाले धन्य धन्य तो शबर धन्य धन्य निसमीस भाव त्याच्या उद्धार झाला धन्य धन्य ती शबरी शिवपूजेसाठी तिने देहच समर्पित केला एकनिष्ठ शिव शिव शंकर प्रसन्न होत नाही हेच खरे या घटनेतून प्रेरणा मिळून सिंहकेतू राजालाही शिवभक्तीचा छंद लागला तो भजन पूजन करू लागला अमृत ग्रंथाचे श्रवण करणे सोमवार प्रदोष व शिवरात्री ह्या व्रतांचे आचरण करणे दानधर्म करणे सन्मार्गाने वागणे ह्यात धन्यता मानून लागला यामुळे शंकराची प्रसन्नता लाभून त्याच्याही जन्माचे कल्याण झाले अंतिर तोही शिवलोकी गेला श्रीधर कवी म्हणतो श्री गुरु ब्रह्मानंदाच्या वाचारूपी वेल शिवलीला मृत रूपी मंडपात चढत जाऊन सर्वत्र पोपाविला आहे तिच्या गर्द सावलीत बसून शिवभक्त प्रेमभक्ती रूपे मधुर द्रोक्ष नेहमी सेवन करतो हे श्रीधराला वर देणाऱ्या तू भवानीच्या हृदयाला आनंद देणारा आहे तू भक्तांना देऊन करतोस तू अभेद आहेस अनंत आहेस या पुढे आपली वर्णन करून घे कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंड असलेला शिवलीला मृत या महान ग्रंथाचा हा नववा अध्याय अतिशय गोड आहे सज्जनांनी तो नेहमी श्रवण पठन करावा अध्याय नववा समाप्त ओम नम शिवाय